मला एकंदरीत या अ, चित्रपट महोत्सवाबद्दल जे चालू आहे सध्या महोत्सव त्याच्याबद्दल विचारायचं आहे.
हम्म. हां.
अशा प्रकारचे उपक्रम झाले पाहिजेत किंवा हा पहिलाच ॲक्च्युली पहिलंच वर्ष आहे हे, तर अ, काय एकंदरीत ह्या chitrapataka महोत्सवाचा काय अनुभव होता आणि आजच्या असे महोत्सवाचे असे उपक्रम जे आहेत ते असे झा होणं गरजेचं आहे का, काय वाटतं याबद्दल?
हम्म, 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 हम्म. हम्म. हो हो नक्कीच यार. आणि स्पेशली it's for Marathi आणि ते व्हायलाच हवं.
हम्म.
कारण काय आहे ना, it's it will be a funny for you, पण प्रत्येक वेळेस जेव्हा मी फेस्टिवल्समध्ये जायचो तर मराठी लँग्वेज it's like जसं ऑस्करमध्ये असतं ना फॉरेन लँग्वेज कॅटेगरी, तसे दोन तीन फिल्म्स मराठी राहायचे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
सो ऑलवेज असं वाटायचं की काहीतरी एक मेन स्ट्रीम कॅटेगरी नाही आहे, आहेत त्यामध्ये काहीतरी फिल्म्स ज्या मराठी आहेत, ओनली फॉर मराठी, तेही international दर्जाचं फेस्टिवल ते इथे होतं आहे.
हम्म.
याच्यापेक्षा ग्रेट म्हणजे इनिशिएटिव्ह काय असू शकतो यार. आणि thanks to म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट, सांस्कृतिक कार्य संचालनालय, म्हणजे हां, ऑफकोर्स ऑफकोर्स.
त्यांनी सहभाग घेतला सगळ्यामध्ये. पण मग अ, आज तुम्ही जसं म्हणालात की मी दुसऱ्यांदा आता ऑडियन्स सोबत मला बघता आला, ऑडियन्सचा रिस्पॉन्स बघून कसं वाटलं आणि कसा होता रिस्पॉन्स एकंदरीत?
हम्म, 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 हम्म. हां, अरे सुपर्ब सुपर्ब सुपर्ब. आणि काय लोक आली आहेत, सगळ्या फिल्म्सला भरभरून प्रतिसाद देत आहेत. आणि शेवटी आमच्यासारख्या कलाकारांना काय लागतं, जे काम आम्ही केलं आहे त्या कामाला एक काय म्हणतात एक कौतुकाची थाप असते, ती इतक्या मनभरून सगळे देत आहेत.
नक्की.
म्हणजे it's great की फेस्टिवल तर ग्रेटच आहे, पण इथे येणारे लोकंसुद्धा टॉप क्लास.
बरं, ठीक आहे.